फायनली ह्याला काढे लावलंय बघा. समजे साडेसाती जळू दे बाबा, आई घालीत गेले. एक एक डोक्या माव पण हाताखाली करू लागतोय.
घेतो.
लय वेळ गेला मित्रांनो. आता दिवाण खोललाय बघा इकडं, दिवाणचं समजा काढलंय. आता ह्यातले जेवढे कपडे आहेत ना, हे जेवढे न न लागणार आहेत ना. नमस्कार मित्रांनो, तर जास्त काय बोलत नाही, सुरुवात केली घरातलं एक एक सामान काढायला. डिश माझी टाटा स्कायची, पानं वगैरे आणलं होतं, नट समजे काढले. आणि डिश हे बघा पूर्ण अशी ओपन केली, तर केबल खाली सोडली तर एकदम तिसऱ्या मजल्यावर आहे, खाली केबल मी टाकली. तर चला डिश घेऊन खाली जातो आता. तर मित्रांनो हे बघा आता टी व्ही काढलाय पाठीमागचा भीतीचा, बघितला खोक्यात भरलाय, खोक्यात भरतोय, ही वरून लावतोय. तर टी व्ही पॅक करतोय. डिश काढली, पाऊस पण यायला लागला. टी व्हीचं ब्रॅकेट काढलंय मित्रांनो बघा.
पप्पा मी धरते आता खाली पडत.
हा हा टी व्हीचं ब्रॅकेट काढून घेतलं, म्हणजे नट ही व्यवस्थित ठेवतो. आता बोर्ड ही काढतो. आता इकडं पूर्ण टी व्ही काढलाय मित्रांनो, हे बघा इकडे टी व्ही गुंडळून ठेवले समजा मशनी. आणि इकडं आता हे बोर्ड पण काढलाय. हे केबल आहे काढतो हे बघा, हे डिशची केबल आहे, डिश सकाळी काढलेला, हे काढून घेतो समजा. काय करते डुग्या माव?
ती उभं राहिल्या पाऊस बघाय, खिडकीच उघडा नाही.
हे झालं की मित्रांनो पडदं पण काढायचे आता.
उतरा ए दुर्गा, तुला ती पाहिजे का? चल ये खाली
ओके
राहते तर तुला.
झाली बघा मोकळं सारं. इकडं समजा सामान काढलं मित्रांनो. आता काढतो इथले ट्यूब, फक्त एक बल्ब काढतो, उद्या सकाळ तेवढा बल्ब काढायला. तर ट्यूब काढून घेतोय, बघितले का, ही टचअप मध्ये असते,
हम्म.
खालचं लॉक काढतो. आता पडदे काढून घेतो मित्रांनो. त्या दाराचा पडदा काढला, ही पण पडदा काय इकडं बघा पडदे काढतोय आता समजा टेस्टरने. ही लॉक सॉकेट आहे ते पण काढून घेतोय. आता हे सॉकेट राहील. चला समजे पडदे काढल्या दाखवतो. हा काय केले मित्रांनो, समजे पडदे काढले ते दाखवतो तुम्हाला. हे पण पडदा काढून घेतो बघा, हे धर हे. आणि प्रियंका समजा पडद्याच्या घड्या घालते, धरी शंभर फूट ठेवतो.
पडद्याचं आहे धर, काम करू लाग. हा जा तिकडं ठेवू. हा
इथं घराच्या घरी.
समजा बुचबुच दिसायला. चला आता घड्याळ काढून घेऊया. आता हे घड्याळ काढ, घड्याळ काढतो. धर हे घड्याळ, घड्याळ धर राधो, धर आजत ठेवू खाली.
एवढं पप्पा
घड्याळ काढलं. आता ही पट्टी काढतो मित्रांनो, आजच्या आत पट्टी काढून घेतो. ही कलरची पट्टी या, हे बघा
पप्पा माझ्याकडे दे दे.
ही कलरची पट्टी.
पण देतो.
थांब मी गडी घालतो, थांब थांब.
हा मम्मी तर
फॅन काढायचा अजून. अयो
जाम प्या प्या.
ही चार कोपऱ्यात चार काढून घेतो.
दे
कसं आहे आजच भराभरी करून ठेव. धर हे हातात, चारी पण नीट ठेव प्रियंका, हे धर.
मला ये तू टाकून घेते मी पण नाही.
हे चारी पण काढलेत बघा. आता हे चार एका पिशवीत ठेवतो.
चला आपण याम करू तू तिकडं.
अगं एका पिशवीत ही समजे कागद टाक. मित्रांनो आता बघा इथला पडदा काढलाय, कपाटावरचं समजा काढलंय साईडला. आता हे पडदा काढून घेतोय, ढिला केलाय. धर हे. हे मोकळं. आता हे काढून घेतो, हुक फिक हिकडलं काढतो, वायफाय सोडवतो. तर मित्रांनो हे पडदे वगैरे काढले, इकडं चालू आहे भराभरी पिशवी सामान. आणि आता मी करतो इथलं हा हँगर काढून घेतो. हा हे काढून घेतो बघा. धर मम्मीकडे दे, जावा.
मला
आता हे हुक काढून घेतो. पोरांना शिकवण्यासाठी शाळेचं हे बघा बारा खड्याचे पडदे होतं, काढल्यात. गड्या घाला ह्याच्या, चला गड्या घाल प्रियंका ह्याच्या. चला आता हे ओढणी दावी सोडून घेतो बघा. हे पांढरं दाव एक, हे कल एक आणि ही एक सोडून घेतो. कपडे वाळू घालायचे. इथं डिश काढून ठेवलेली खाली, सकाळी वरची डिश काढली मी. फायनली दोन्ही रश्या सोडल्या बघा, ओढणी कपडे वाळू घालायच्या, हे दोन्ही रश्या हे केल्या बघा. काय करू मित्रांनो, हे कपाट मोकळं करून घेऊ. काय काय लागतंय ते ठेवू, बाकी समजा हे औषध चालू आहेत का?
हम्म, चालेल. ते नाही ते नाही ते लय दिवसाचं.
हा हा चल पटापटा धर, हे टाकून द्यायची कॅरी बॅगमध्ये भर, समजे टाकून दे. ही समज समज दे, सरसकट टाकून दे सारच.
आणि दोन दोन वर्षाच्या गोण्यात.
समजा बाटल्या गाड्या लागत्या तेवढ्या ठेवल्या. हा चल किती झाले त्याच्यात, चल तिकडल्या कपाटात घे, चल चल टाकून द्यायचं लगेच.
तिकडं पण आहे, इकडं पण आहे.
इकडलं मोकळं मोकळं केलंय.
काढ घेतली. हे वरचं सारं काढूया मित्रांनो, बघू. इकडलं सामान दाखवतो मित्रांनो. काही लाईटिंग आहे इकडं, पणत्या आहेत त्या त्यामध्ये, इकडं कोणतं आहे, इकडं गणपती सामान वगैरे. ही बॉक्सच आहे, एका पिशवीत भरून घेतो. इकडं खण आहे, तर ही कॉम्प्युटर हे ते लय सामान काढलंय बघा. समजा ढिगच आहे, अजून हे काढायचं आहे. कॉम्प्युटरचा सेट काढलाय समजा. इकडं बघा, हे ठेवलं कॉम्प्युटरचं, ह्याच्यात ठेवलंय टी व्ही म्हणजे एल सी डी. तर पॅक करतोय बॉक्स चालू आहेत. प्रियंका बाकीचं करते. समजा हे कर, एक गटुडं बांध, मी टाकून येतो. हा अय गो, किती घाण आहे खाली बघ, खालनं गेलेलं. हे बघा, कॉम्प्युटर पण काढलं समजा, वरचं सामान काढलं, पडदं काढलं, बघितलं. आता हे काढायचं आहे, बाकीचं समजा गोळा करतो आता कपड्याच्या मागं. एवढे कपडे काढले ते मित्रांनो इकडं समजे. तर हे बघा, हे अख्खं भरून काढले बघा, हे मोठी पिशवी बघितले. त्यात नारळ आणले होते, हे अख्खी पिशवी भरून कपडे ते हे टाकून द्यायचे तेवढे. हे अख्खी समजे तिन्ही लेकरांचे ते जेवढे लागतात तेवढेच घेतले ते. आता जेवढे कपडे लागतात तेवढे तुम्हाला सांगतो. प्रियंका ठिक्यात भरती इकडं लईची जेवढे जेवढे कपडे आहेत ते एक एक दुर्गा माव पण हाताखाली करू लागतोय. टाक. आता कचरा काढला मित्रांनो, हे बघा इथं समजा कपडे हे ते बुटाड हे पोरांचे पुस्तकं पिशव्या वगैरे हे समजा. आणि हे समजा पेटून देतोय. पेटल्यानंतर ह्याच्यावरती एक कपड्याचं हे टाकतो, जेवढे रद्दी कपडे तेवढे. चल डबडा आणू आता. किचनमध्ये एंट्री केली मित्रांनो. हे बघा, हे फ्रीजचा बॉक्स काढला इकडं वरपूलचा. ह्यातलं काय सामान हे ते जेवढं लागतंय तेवढं समजा खाली करतोय का. फायनली ह्याला काढे लावलंय बघा. समजे साडेसाती जळू दे बाबा, आई घालीत गेले तिकडं. धर आता मी सारं पेटवतो. सरळ धर हा. ए सर, ए हिला घे की लवकर, घे लवकर, घे की लागला बघा. सर घरातले कपडे हे आणायचे सारे, जेवढं जेवढं रद्दी समजा पेटून दिलं येतं. आता हे सारे टाकतो बघा इकडं. सा आता हे कपडे सारे नवीनच आहेत पोरांचे, बारके दुर्ग्या मावचे.
हा हा सारे. आता मित्रांनो फ्रीजचा बॉक्स टाकलाय हो का, फ्रीजचा मोठा बॉक्स टाकलाय, समजा जाळून घेतोय. खोलायचा आहे बघा दिवाण खोलण्यासाठी काय किती नंबरचा पाना मला माहित नाही, म्हणून मी नवीन पकड आणली अडीचशे रुपयाची. हे बघा आता ह्याने नट काढतो, हे नट काढायचे असे बघा, हे कोपऱ्याचे हे नट धरून काढायचे. आता खोलतो चारी पण. सामान घेतलं बघा. आता एक काम करतोय आता मी काय करतोय, असं टेबलमध्ये असं ठेवतो म्हणजे सामान लय दिसणार नाही. असं साऊंड वगैरे कीपॅड कीपॅड दुसरं अजून दे काहीतरी, हे तरी बसण्याजोगं.
कुठं देऊ
हा दे आणा.
काय?
संध्याकाळी साडे अकरा वाजल्यात. आता जेवण करत बसली प्रियंका सासूबाई सोबत, तेवढंच आपलं आठवण. हा दोघे जोडीने जेवतात.
आत्याला घेऊन जायचं तिथलं झालं सगळं.
हा
घेऊन जायचं तिथलं सगळं झालं.
घेऊन जायचं यायला काय आहे तयार आहे, पण माझ्यापेक्षा जास्त गरज पांडूला यायची, कारण की ते शूटिंगला.
परत येतानाच की. अहो थोडे दिवस राहते आणि परत येते आणि इकडं शूटिंग असल्या.
होय येते काय
आत्या कुठं नाही म्हणत.
आता नाही येत परत.
पसारा हे लांब झाला मग येतानाच की तुम्ही माघारी मग आणा.
जमतंय. हे पसारा समजा काढून घेतला इकडे बघा मित्रांनो.
तिला काय याड आलं?
जेवत्या ते मासं केलं तर.